मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिक महानगरपालिका बांधकाम विभागाची तत्परता. सातपूरचे शाखा अभियंता श्री डी एस कोल्हे आणि बांधकाम विभागाचे अधिकारी विलास गावले यांचे निळकंठेश्वर नगर गार्डनसाठी अनमोल सहकार्य. निळकंठेश्वर नगर गार्डनमधील जॉगिंग ट्रॅकभोवती धोधो पावसामुळे चिखल जमा झाला होता. याबाबत नाशिक महानगरपालिकेच्या satpur विभागाचे शाखा अभियंता डी एस कोल्हे आणि महापालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी विलास गावले यांना कळवताच त्यांनी तातडीने अवघ्या तासाभरातच मुरुमाचा ट्रॅक्टर पाठवला आणि परिसरामध्ये मुरुम पसरवून दिला. नाशिक महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या या तत्पर सेवेबद्दल निळकंठेश्वरनगर वासियांनी श्री कोल्हे सर आणि श्री गावले सर यांचे आभार मानले आहेत.
आणि आभार मानले आहेत.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.